मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande, Digital Vidnyan या आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आपण व्हिडिओ लाईव्ह घेण्याच्या ऐवजी, लाईव्ह क्लास घेण्याच्या ऐवजी हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून अपलोड करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण NMMS व MTS या scholarship परीक्षांसाठी इयत्ता 8वी विज्ञान या विषयातील आपण पाठ 18वा परिसंस्था या पाठावर आधारित एकूण 30 महत्त्वाचे MCQs बहुपर्यायी प्रश्न निवडलेले आहेत, जे तुम्हाला येणाऱ्या scholarship परीक्षेमध्ये अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या अगोदरच्या सर्वच व्हिडिओंची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ते देखील व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्या व त्याचबरोबर आपल्या YouTube चॅनलचं व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. हे सर्वांचे लिंक्स तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना, प्रश्नाची माहिती घेत असताना सोबत वही, पेन आणि पुस्तक ठेवायला विसरू नका. काय अडचण असेल नक्की कमेंट करा. चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमधील पहिला प्रश्न, खालीलपैकी प्राथमिक भक्षक कोणता? पर्याय पहा, साप, वाघ, आंबा आणि नाकतोडा. मित्रांनो, या ठिकाणी विचारलेलं आहे प्राथमिक भक्षक. आता प्राथमिक भक्षक कोण असतो? असा जो उत्पादकांवरती आपलं जीवन जगत असतो किंवा अन्नपदार्थांसाठी, आपल्या अन्नासाठी, गरजेसाठी उत्पादकांवर अवलंबून असतो, त्याला आपण म्हणतो प्राथमिक भक्षक. मग उत्पादक कोण आहेत? सर्व हिरव्या वनस्पती. लक्षात घ्या, सर्वच हिरव्या वनस्पती या उत्पादक आहेत. मग उत्पादकावरती खालील चारपैकी कोणता घटक जिवंत राहतो प्रत्यक्षपणे? पहा, साप वनस्पतीला खातो का? नाहीये. वाघ नाही. आंबा तर स्वतः उत्पादक आहे. नाकतोडा हो, नाकतोडा हा असा कीटक आहे जो या वनस्पतीवरती अवलंबून असतो, म्हणून याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नाकतोडा. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2 कडे जाऊ. पृथ्वीवरील टिंबटिंब टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. मला वाटतं मित्रांनो, या प्रश्नासाठी पर्यायाची देखील आवश्यकता नाहीये, कारण आपण 5वी 6वीपासनं या मुद्द्याची माहिती घेत आलोत. तर पृथ्वीवरील एकूण 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, त्यामुळे याचं अचूक उत्तर काय? पर्याय क्रमांक ए. आणि 29% भागावर जमीन आहे, हे देखील विसरू नका. पुढे जाऊया. सजीवांचे परिसंस्थेतील इतर सजीवांच्या संदर्भातील स्थान व तो बजावत असलेली भूमिका याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय बघा, बायोम्स, Ecosystem, निश, ॲक्वॅटिक. प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊया. बायोम्स म्हणजेच एक खूप मोठी परिसंस्था आहे, त्याला आपण बायोम्स म्हणतो. उदाहरणादाखल पृथ्वी सर्वात मोठी परिसंस्था आहे. ठीक आहे. आणि या परिसंस्थेचे दोन प्रमुख भाग आहेत. एक आहे जलीय परिसंस्था, ज्यालाच पुढे इथं बघा ॲक्वॅटिक इकोसिस्टम असे म्हणतात. परिसंस्थेला इकोसिस्टम हाही शब्द आहे. ठीक आहे. इथं बघा बायोम्समध्ये जलीय परिसंस्था आणि भूपरिसंस्था हे दोन प्रकार येतात. ठीक आहे. मग याचं अचूक उत्तर काय? निश. म्हणजेच काय, एखाद्या परिसंस्थेतील इतर सजीवाच्या संदर्भातील एखादा सजीव, त्याचं स्थान व तो बजावत असलेली भूमिका यालाच काय म्हणतात? निश. त्यामुळे अचूक उत्तर काय? पर्याय क्रमांक सी, निश. म्हणजे एक सजीव आहे, त्या सजीवाचा त्या परिसंस्थेमध्ये इतर सजीवांवरती काय परिणाम होतो, त्याची भूमिका त्या परिसंस्थेमध्ये काय आहे, तो असेल तर परिसंस्थेमध्ये काय बदल होईल, नसेल तर काय बदल घडतील, यालाच त्या सजीवाच्या संदर्भातील निश असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक सी हेच अचूक उत्तर आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 4, पेरियार राष्ट्रीय उद्यान अथवा अभयारण्य टिंबटिंब या राज्यामध्ये आहे. पर्याय पहा, केरळ, महाराष्ट्र, आसाम, तमिळनाडू. मित्रांनो, आपल्याला पुस्तकामध्ये हा अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्याने याचा एक चार्ट दिला आहे बघा, आणि त्याच्या पुढे रिकामी जागा दिलेली आहेत. आपल्याला शोधायचं आहे की कोणतं अभयारण्य राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे. हे पाठच करून ठेवा, लक्षामध्ये ठेवा. यावर आधारित किमान एक तरी प्रश्न हा असतोच. आता इथं बघा, तुम्हाला कन्फ्युजन होईल केरळ आणि तमिळनाडूमध्ये, कारण पेरियार हा शब्द थोडंसं दक्षिण भारताशी संबंधित आहे, महाराष्ट्रामध्ये तर नाही आहे. आसाममध्ये काझीरंगा आहे, है ना. मग केरळ का तमिळनाडू? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केरळ. हे लक्षात घ्या. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 5, टिंबटिंब अभिक्षेत्रीय दृष्टीने जास्त व्यापक आहे. ठीक आहे. तर काय काय सांगितलंय? गवताळ प्रदेशातील परिसंस्था, जंगलातील परिसंस्था, जलीय परिसंस्था, शेवटचा पर्याय वाळवंटातील परिसंस्था ही अभिक्षेत्रीय दृष्टीने जास्त व्यापक आहे, म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वाधिक जास्त आहे. मग आत्ताच आपण एक प्रश्न पाहिला होता, त्याच्यामध्ये उल्लेख केलेला होता की 71% भूभाग हा पाण्याने व्यापलेला आहे. ठीक आहे ना. मग त्यामुळे याचं अचूक उत्तर काय यायला पाहिजे? जलीय परिसंस्था. जिथं पाणी आहे तिथली परिसंस्था काय? जलीय परिसंस्था. त्याच्यामुळे याचं अचूक उत्तर काय येईल बेटा, की जलीय परिसंस्था ही अभिक्षेत्रीय दृष्टीने जास्त व्यापक आहे.
पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 6, भारतात टिंबटिंब अभयारण्य व राष्ट्रीय उद्याने आहेत, यांची संख्या आपल्याला शोधायची आहे, अचूक संख्या सांगायची आहे. पर्याय बघा 510, 520, 530 आणि 540. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 520. ही संख्या लक्षात घ्या. तर ही संख्या एकूण अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्याने यांची संख्या आहे. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 7, जंगलात टिंबटिंब मिळवण्यासाठी वृक्ष उंच वाढतात. ठीक आहे, काय मिळवण्यासाठी? सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड, पाणी का उष्णता? आता इथं बघा, पाणी मिळवण्यासाठी मुळा जमिनीमध्ये वाढतील, उष्णता पाण्याद्वारे शोषून घेतली जाईल, ठीक आहे ना, कार्बन डायऑक्साईड पानाद्वारेच, परंतु जेवढा अधिक उंच वाढेल तेवढा अधिक काय भेटेल आपल्याला किंवा वनस्पतींना सूर्यप्रकाश भेटेल. त्यामुळे साधी गोष्ट मित्रांनो, याच्यावरती अधिक स्पष्टीकरण द्यायची गरज नको. पर्याय क्रमांक 1 सूर्यप्रकाश हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात टिंबटिंब प्राण्यांचे जतन करण्यात आले आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, काझीरंगा हे आपल्याला माहिती आहे. काझीरंगा म्हटलं की एक शिंगी गेंडा आपल्याला पटकन आठवतो आणि आपण उत्तर का म्हणतो पर्याय क्रमांक सी हेच याचं अचूक उत्तर आहे. परंतु नाही, एक शिंगी गेंड्यासोबत हत्ती आणि पट्टेदार वाघ हे दोघांचंही या ठिकाणी जतन करण्यात येत आहे. त्यामुळे अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी वरील सर्व. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 9, गोड्या पाण्यातील परिसंस्थेत खालीलपैकी कशाचा निश्चितपणे समावेश होत नाही? म्हणजे 3 घटकापैकी एक घटक असा आहे ज्याचा गोड्या पाण्यातील परिसंस्थेमध्ये समावेश होत नाही. शोधूया. पहिला पर्याय बघा सागर, दुसरा पर्याय सरोवर, त्यानंतर तळे आणि नदी. आता गोड्या पाण्यातील परिसंस्था म्हटलं की याच्यामध्ये सरोवर आले, तळे आले, नदी आल्या, विहिरी आल्या, बोरवेल आले, आहे का नाही. आणि सागर म्हटलं की हे काय आहे? खाऱ्या पाण्यातील परिसंस्था. लक्षात घ्या, खाऱ्या पाण्यातील परिसंस्था आहे हे. त्यामुळे अचूक उत्तर काय येईल? सागर. ठीक आहे, हा काय आहे? गोड्या पाण्यातील परिसंस्थेमध्ये याचा समावेश होत नाही. पर्याय क्रमांक ए हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, निवडुंग ही उत्पादक वनस्पती कोणत्या परिसंस्थेमध्ये समाविष्ट होते? निवडुंग. पर्याय पहा, खाडी परिसंस्थेमध्ये, जंगल, जलीय का वाळवंटी. ठीक आहे, आता नावामध्येच आहे बघा, निवडुंग म्हटलं की कुठं वाढते ही? तर निवडुंग वाढतं वाळवंटामध्ये. त्यामुळे नक्कीच याचं अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी वाळवंट. पुढे भरतपूर अभयारण्य टिंबटिंबसाठी जगप्रसिद्ध आहे. पर्याय बघा, वाघ, पानपक्षी, हरिण का सिंह? तर याचं अचूक उत्तर आहे पानपक्षी, लक्षात घ्या. आणि भरतपूर कुठे आहे? हे आहे राजस्थानमध्ये. भरतपूर हे अभयारण्य राजस्थान हे आपल्या राज्यामध्ये आहे, हे विसरू नका. ठीक आहे, पुढे जाऊया. दुधवा हे जंगल टिंबटिंब या प्राण्याचे वसतिस्थान होते म्हटलं बरं. ठीक आहे, आता एक दुधवाविषयी माहिती घ्या बेटा. दुधवा हे उत्तर प्रदेश राज्यामधील भारत, हे बघा, उत्तर प्रदेश राज्यामधील भारत आणि नेपाळ, ठीक आहे ना, भारत आणि नेपाळ या दोन देशांच्या सीमेवर असणारं जंगल आहे किंवा भूभाग आहे. तर हे पूर्वी कशासाठी प्रसिद्ध होतं? हत्ती, एक शिंगी गेंडा, जिराफ का वाघ? तर याचं अचूक उत्तर आहे एक शिंगी गेंडा. तर दुधवा हे पूर्वी एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध होतं, हे विसरू नका. नेक्स्ट पुढे जाऊया. खालीलपैकी टिंबटिंब विघटक नाही, नाही म्हटलंय. पर्याय बघा, एनेलिड्स, फ्युझेरियम, एस्परजिलस, जीवाणू. तर यापैकी तीन घटक विघटक आहेत आणि एक घटक विघटक नाही. तर याचं अचूक उत्तर आहे बेटा पर्याय क्रमांक ए, ॲनेलिड्स. आता ॲनेलिड्स बरेच जणांना लक्षात येत नाही, ॲनेलिड्स म्हणजे काय? तर बघा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 13चं अचूक उत्तर आहे ए, ॲनेलिड्स. आता ॲनेलिड्सचे उदाहरणं काय आहेत? अर्थवर्म्स आहेत, गांडूळ आहेत, लीच किंवा जळू आहे. ठीक आहे, हे ॲनेलिड्स आहेत, हे परजीवी आहेत. आणि फ्युझेरियम, ॲस्परजिलस हे दोन तर काय कवक आहेत बेटा, बुरशी आणि जीवाणू तर आपल्याला माहिती आहे बॅक्टेरिया. ठीक आहे, अचूक उत्तर काय तर ॲनिलिड्स, पर्याय क्रमांक ए. नेक्स्ट पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 14, हवा, पाणी, खनिजे, मृदा ही परिसंस्थेतील टिंबटिंब घटक आहेत. लक्षात घ्या, परिसंस्थेबद्दल आपल्या पुस्तकाच्या सुरुवातीलाच पाठ सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच पानावरती एक तक्ता दिलेला आहे, जैविक घटक, अजैविक घटक, अजैविक घटकामध्ये भौतिक घटक आणि त्यानंतर रासायनिक घटक असे सर्व काही घटक नमूद केलेले आहेत. तर या तक्त्याची अतिशय काळजीपूर्वक माहिती घ्यायची, अभ्यास करायचा आहे, त्यावर आधारित हा प्रश्न असेल. तर भौतिक घटक, सेंद्रिय घटक, असेंद्रिय घटक का रासायनिक घटक? तर याचं अचूक उत्तर आहे बेटा पर्याय क्रमांक ए, भौतिक घटक. ठीक आहे, पुढे जाऊ.
रणथंबोर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? रणथंबोर बघा काय काय सांगितलं, पाणपक्षी याच्या अगोदर सांगितलं, हे कुठे आहे? राजस्थान, भरतपूर. बरं, हत्ती नाही, सिंह बरं पाहूया, पट्टेदार वाघ पाहूया. हे दोघांमध्ये काहीतरी कन्फ्युजन येईल तुमचं, तर याचं अचूक उत्तर काय येईल? पट्टेदार वाघ. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी हेच अचूक उत्तर आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. राजस्थान, महाराष्ट्र, आसाम का गुजरात? बघा, राजस्थानमध्ये भरतपूर आहे, महाराष्ट्रामध्ये ताडोबा हे आपल्याला माहीत आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये वाघासाठी प्रसिद्ध असलेलं हे राष्ट्रीय उद्यान आहे. आसाममध्ये काझीरंगा हे याचं उत्तर आहे बेटा, लक्षात घ्या, पर्याय क्रमांक सी. आणि गुजरातमध्ये गीर हे विसरू नका. ठीक आहे, अचूक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट पुढे जाऊया. टिंबटिंब ही प्रजाती नामशेष झाली आहे. तर बघा पर्याय पहा, आशियाई वाघ, आशियाई चित्ता, आशियाई हत्ती, आशियाई सिंह. तर आपल्याकडे वाघ आहेत, हत्ती आहेत, सिंह आहेत. आशियाई चित्ता ही प्रजाती नामशेष झालेली आहे. मागे तुम्ही पाहिले असेल की आपल्या केंद्र सरकारने आफ्रिकेमधून चित्ते आणलेले आहेत आणि त्यांचं आता संगोपन आपल्या इथं करणं सुरू आहे. तर अचूक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 18, आशियाई सिंहाचे आश्रयस्थान कुठे आहे? पर्याय पाहूया. <clears throat> Ranthambore अभयारण्य, भरतपूर अभयारण्य, गीरचे जंगल आणि शेवटचा पर्याय काझीरंगा. बघा बेटा, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, हे लक्षामध्ये ठेवा, परत एकदा सांगतो. तर जे रणथंबोर अभयारण्य आहे हे आहे राजस्थानमध्ये. ठीक आहे, हे आहे राजस्थानमध्ये. आता रणथंबोर कशासाठी प्रसिद्ध आहे? रणथंबोर प्रसिद्ध आहे आशियाई वाघासाठी, हे लक्षात घ्या. हे वाघ भरतपूर देखील राजस्थानमध्येच आहे बेटा. आणि हे पानपक्षी आहे ना, पानपक्षी याच्यासाठी प्रसिद्ध आहे. आता गीरचे जंगल जे आहे ना हे प्रसिद्ध आहे आशियाई सिंहासाठी. आता गीरचे जंगल कुठं असेल? हे आहे गुजरात राज्यामध्ये, लक्षात असू द्या. ठीक आहे ना, मग याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी आहे ना, गीरचे जंगल आशियाई सिंह. काझीरंगा माहिती आहे, हे आहे आसाममध्ये, हे विसरू नका. आणि हे कशासाठी प्रसिद्ध आहे? हे आहे एक शिंगी गेंड्यासाठी. ठीक आहे, पुढे जाऊ. प्रश्न 19, गवताळ प्रदेशातील टिंबटिंब ही वनस्पती होय. बघा आता पर्याय पाहूया, कुसळी, साग, चंदन, कांबा. आता आपल्या पुस्तकामध्ये जे प्रत्येक विविध प्रदेशामधील परिसंस्था दिलेल्या आहेत आणि त्याला अनुसरून एक तक्ता दिलेला आहे, छोटासा, अर्धा दिलेला आहे, अर्धा तुम्हाला पूर्ण करायला सांगितलेला आहे. तर तो देखील काळजीपूर्वक पहा. त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की गवताळ प्रदेशामधील उत्पादक कोण आहेत, वनस्पती कोण आहे. अचूक उत्तर येईल कुसळी. आता कुसळीसोबतच आणखी एक दोन नावं आहेत, लक्षामध्ये आहेत का चेक करा बरं, आठवत आहेत का बघा. कुसळीसोबतच हरळी आहे ना, ज्याला आपण हराळी असंही म्हणतो. आणखी एक आहे नाव, ते म्हणजे गाजर गवत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, हे देखील गवताळ प्रदेशामधील एक वनस्पती आहे. पुढे जाऊ नेक्स्ट. वेगळी परिसंस्था ओळखा. जलीय परिसंस्था, उष्ण वाळवंटी परिसंस्था, गवताळ प्रदेशातील परिसंस्था, शेवटचा पर्याय पहा तैगा प्रदेशातील परिसंस्था. तर प्रश्न क्रमांक 20 याचं अचूक उत्तर येईल जलीय परिसंस्था. का? कारण सर्व परिसंस्था जे आहेत ना हे आहेत जमिनीवरील परिसंस्था, भूपरिसंस्था आहेत आणि एकच वेगळा घटक दिलेला आहे तो म्हणजे जलीय परिसंस्था. त्यामुळे अचूक पर्याय पर्याय क्रमांक ए. पुढे जाऊ. परिसंस्थेतील नदी, तळे, समुद्र हे टिंबटिंब परिसंस्थेची उदाहरणे आहेत. बघा आता भूतल, जलीय, कृत्रिम का वरील सर्व. आता कोणत्या परिसंस्थेमध्ये नदी येते, तळे येतात किंवा समुद्र येतात? नक्कीच जलीय. ह्याला अधिक वेळ द्यायला नको बेटा, ठीक आहे ना. त्यामुळे अचूक उत्तर पर्याय क्रमांक बी हे असेल. पुढे जाऊ. परिसंस्थेमध्ये मानव प्राणी टिंबटिंब गटात मोडतो. भक्षक, उत्पादक, विघटक का यापैकी नाही? बघा आता आपण तर विघटक तर नाही आहेत, उत्पादक देखील नाही आहेत. उत्पादक हिरव्या वनस्पती आहेत, विघटक सूक्ष्मजीव आहेत. आपण काय तो भक्षक अथवा सर्वोच्च भक्षक, ठीक आहे ना. पर्याय क्रमांक ए हे याचं अचूक उत्तर असेल. पुढे जाऊ. वेगळा घटक ओळखा. काय काय दिले पाहूया. युलोथ्रिक्स, हायड्रिला, गोगलगाय, पिस्टिया. हां, हे नावं बघा. तर यातील आपल्याला वेगळा घटक कोणता आहे तो शोधायचा आहे. बेटा याचं अचूक उत्तर येईल गोगलगाय. त्याचं कारण बघूया, कारण बाकी सर्व उत्पादक आहेत, लक्षात घ्या. युलोथ्रिक्स, हायड्रिला, पिस्टिया हे सर्व उत्पादक आहेत. कशातील उत्पादक आहेत तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिले ना तर हे गोड्या पाण्यातील जी परिसंस्था आहे ना त्या परिसंस्थेमधील हे उत्पादक आहेत, म्हणजे सर्वच वनस्पती आहेत, हे विसरू नका, ठीक आहे ना. तर हा देखील तक्ता तुम्हाला नीट लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट पुढे जाऊया. ह्याचं अचूक उत्तर काय बेटा? पर्याय क्रमांक सी, गोगलगाय. ठीक. पुढे पुढचा प्रश्न, दिलेल्या चित्रात टिंबटिंब परिसंस्था आहे. चित्र कुठे आहे बेटा? इथं बघा. हां, तर या चित्रामध्ये दिलेली परिसंस्था कोणती आहे? अगदी सोपं उत्तर आहे, है ना. पर्याय बघूया. जलीय, गवताळ, बर्फाळ का वाळवंटी? काय वाटतं बघा. जलीय आहे का? नाही. बर्फाळ नाही आहे, वाळवंटी देखील नाही आहे. मग काय पर्याय असेल? गवताळ. याचं अचूक उत्तर काय?
पर्याय क्रमांक बी हवं या ठिकाणी. ठीक आहे, इथं काय हवंय? पर्याय क्रमांक बी हेच अचूक उत्तर आहे. गवताळ प्रदेशातील परिसंस्था. हे बघा, इथं हरिण दिसत आहे, हे जिराफ आहे, इथं काही पक्षी आहेत, हे वाळलेलं गवत आहे, है ना. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 25. भारतीय एकशिंगी गेंड्यापैकी टिंबटिंब गेंडे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम येथे आढळतात. किती प्रमाणात आढळतात? 1/3, 2/3, 1/2 का सगळेच? सगळे म्हणजे दिलेले पर्याय नाही, सर्व जेवढे भारतामध्ये गेंडे आहेत एकशिंगी ते सर्वच तिथं आढळतात का, या अर्थाने सगळेच हा शब्द वापरलेला आहे. तर याचं अचूक उत्तर आहे बेटा पर्याय क्रमांक बी, 2/3 गेंडे हे त्या ठिकाणी आढळतात. पुढे जाऊ. खालीलपैकी विघटक ओळखा. हरळी, ससा, गिधाड का फ्युझेरियम? हरळी उत्पादक आहे, ससा प्राथमिक भक्षक आहे, गिधाड सर्वोच्च भक्षक आहे, फ्युझेरियम हे कवक आहे बेटा, बुरशी है ना. त्यामुळे अचूक उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी हे विघटक आहे. पुढे जाऊ. मानवाच्या टिंबटिंब कृतींचा परिसंस्थेच्या कार्यावर घातक परिणाम होऊन परिसंस्थांचा ऱ्हास होतो किंवा होतात. बघा, खाणकाम, शहरीकरण, पर्यटन का वरील सर्व. लक्षात घ्या, मानवाच्या अशा कोणत्या कृतीमुळे परिसंस्थेचा ऱ्हास होतो असा प्रश्न विचारलाय. खाणकाममुळे होतो का? होतो. शहरीकरणामुळे होतो, पर्यटनामुळे होतो, मोठ्या धरणाच्या बांधण्यामुळे देखील होतो. ठीक आहे, त्याच्यामुळं प्रदूषणामुळे देखील होतो. त्यामुळे अचूक उत्तर काय? वरील सर्व. पर्याय क्रमांक डी याचं अचूक उत्तर आहे. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 28. टिंबटिंब सारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे व मानवी हस्तक्षेपामुळे नैसर्गिक परिसंस्थांची वेगवेगळ्या प्रकारच्या परिसंस्थात रूपांतर होणे, परिसंस्थाचा ऱ्हास होणे अथवा परिसंस्थाचा ऱ्हास होतो अथवा नष्ट होतात. तर काय विचारले? कोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे व मानवी हस्तक्षेपामुळे परिसंस्था नष्ट होतात? एका परिसंस्थेचं रूपांतर दुसऱ्या परिसंस्थेमध्ये होतं किंवा परिसंस्थेचा ऱ्हास होतो. मग असे कोणते घटक आहेत बघा, भूकंप, ज्वालामुखी, महापूर का वरील सर्व. नक्कीच याचं देखील उत्तर काय? पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 29. पानपक्षासाठी जगप्रसिद्ध असणारे अभयारण्य कोणते? बघा, हा प्रश्न परत परत येत आहे, परंतु वेगळ्या पद्धतीने येत आहे, है ना. रणथंबोर आहे का? नाही, कारण अगोदर सांगितलं रणथंबोर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? पट्टेदार वाघांसाठी. काझीरंगा हे आहे एक शिंगी गेंडा.
एक शिंगी गेंडा. बरं, गीर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे आहे आशियाई सिंह आहे ना. मग भरतपूर कशासाठी आहे? हे प्रसिद्ध आहे पानपक्षी आहे ना. त्यामुळं प्रश्न क्रमांक 29 अचूक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए. हे पाठच करा बेटा. तर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, टिंबटिंब प्राणी गवताळ प्रदेशात आढळतात. जिराफ, शेळी, चितळ का वरील सर्व? चितळ हा एक हरणाचा प्रकार आहे, ठीक आहे ना. जिराफ आढळतो, शेळी आढळते, चितळ देखील आढळतं. त्यामुळं सर्व पर्याय याचं अचूक उत्तर आहे. त्यामुळं वरील सर्व याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर असेल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 30 महत्त्वाचे MCQs निवडलेले आहेत. अतिशय महत्त्वाचे 30 MCQs आहेत. येणाऱ्या scholarship परीक्षेमध्ये तुम्हाला हे प्रश्न नक्कीच उपयोगाचे ठरतील. त्यानंतर उद्या आपला एक शेवटचा प्रश्न पाठ राहिलेला आहे 19वा, त्यावर आधारित आपण 30 प्रश्न घेतो आहोत. आणि हे सर्व झाल्यानंतर परीक्षा आहे आपली 28 डिसेंबरमध्ये, 28 डिसेंबर 2025ला आहे. तरी 28 तारखेपर्यंत पुढील आठवड्यामध्ये आपण कमीत कमी 4 ते 5 35 मार्कांची कंप्लीट पूर्ण प्रश्नपत्रिका हे घेणार आहोत. नेटवर्क ठीक असेल तर लाईव्ह घेऊया अथवा तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करून अपलोड केला जाईल. ठीक आहे बेटा, भेटूया उद्याच्या पाठ क्रमांक 19च्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांगल्या प्रकारे अभ्यास करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.